नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील आत्तापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकेतील परिमिती या घटकावरील प्रश्न. तर वेळ न लावता लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे पहा, आ खालील आकृतीची परिमिती किती सेंटीमीटर आहे आणि आपल्याला आकृती दिलेली आहे पहा. हा स्कॉलरशिप पाचवीच्या दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. इथं जर पाहिलं तर परिमिती म्हणजे काय असतं? परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, सोप्या भाषेमध्ये, ठीक आहे नाही. आता इथं आपल्याला भरपूर बाजू दिसत आहेत, तर सर्व बाजूंची आपल्याला बेरीज करायची. मात्र या ठिकाणी काही बाजू दिलेल्या आहेत आणि काही दिलेल्या नाही आहेत, बरोबर ना. मग ज्या दिल्या नाहीत ना ते आपण अगोदर काढून घेऊ. वा त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, ह्या जर डॉटेड लाईनने जर जोडलं ना तर तुम्हाला परिमिती काढायला किंवा ती बाजू काढायला सोपं जातं पहा, ठीक आहे नाही. आता पहा, तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर हा सहा सेंटीमीटर आहे, हा दोन सेंटीमीटर आहे, तर हा किती सेंटीमीटर येईल बरं? तर जर पाहिलं तर हा टोटल सहा आहे, त्याच्यापैकी हा किती आहे? दोन सेंटीमीटर आहे. मग हा जर सहामधून जर दोन वजा केले तर हा किती राहिला? चार, म्हणजे हा चार सेंटीमीटर असणार आहे. नंतर हा दोन आहे. आता पहा, इकडचा जर दोन सेंटीमीटर असेल तर हा पण किती असणार आहे? दोन सेंटीमीटर असणार आहे. त्याच्यानंतर हे बघा, इथं जर तुम्ही पाहिलं तर हा दोन आणि हा दोन असणार आहे, कारण हा टोटल चार आहे खाली, म्हणजे इथं पण दोन सेंटीमीटर. त्याच्यानंतर हा दोन आहे, इथलं जर दोन असेल तर हा समोरचा पण किती असणार आहे? दोन असणार आहे. व्यवस्थित बघा, आपण जिथं लिहिलेलं नाही प्रश्नपत्रिकेत ते आपण लिहून काढतोय. मग आपण टोटल बेरीज करणार फक्त, हे दोन आहे, हे दोन आहे. आता हे पण किती असणार आहे? दोन, कारण हे बघा समोरचं दोन आहे, मग हे पण दोन सेंटीमीटर असणार आहे. हे दिलेलं आहे चार सेंटीमीटर, हे दोन सेंटीमीटर आहे. आता राहिलं कोणतं? हे पण राहिलं पहा, हे वरचं जर दोन सेंटीमीटर असेल तर हा पण किती असणार आहे? दोनच असणार आहे. झालं, सगळ्या बाजू आपण काय केलं बघा, व्यवस्थित झाले का? सहा दोन चार दोन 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 आणि हे चार दोन दोन. आता फक्त या सगळ्यांची आपल्याला काय करायची? बेरीज करायची. आपलं उत्तर झालं पहा. आपण इथून सुरुवात करू सहा पासून. सहा आणि दोन आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि दोन बावीस, बावीस आणि दोन चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस, चौतीस आणि दोन छत्तीस. म्हणजे याचं उत्तर किती यायला पाहिजे आपलं? छत्तीस सेंटीमीटर. हा पर्याय अगदी बरोबर आहे पहा. एकदम सिंपल केलंय, सर्व बाजूंची आपल्याला फक्त काय करायची? बेरीज करायची, आपलं उत्तर येते पहा. पुढील प्रश्न आहे पहा, हा पाचवी स्कॉलरशिप दोन हजार चोवीसलाच विचारलेला आहे आणि हा दररोज प्रत्येकी शंभर मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती मैदानाला पाच फेऱ्या चालत पूर्ण करते, तर ती एका आठवड्यात मैदानाभोवती किती अंतर चालत पूर्ण करते? एकदम सोपा प्रश्न आहे पहा. एक मैदान आहे आणि ते मैदान कसं आहे? त्रिकोणाकृती आहे आणि ज्याची बाजू जी आहे प्रत्येकी किती आहे? शंभर मीटर आहे. म्हणजे ही पण शंभर मीटर आहे, ही पण शंभर आहे आणि ही पण शंभर आहे. म्हणजे आपण जर विचार केला हे त्रिकोणाकृती मैदान आहे तर त्याला एक फेरी जर मारली एक फेरी मारली तर काय होणार आहे टोटल म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजे त्रिकोणाची परिमिती काढायला लागेल आपल्याला. समभुज त्रिकोणाची परिमिती म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज शंभर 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 किती झाले तीनशे. म्हणजे एक फेरी मारली तर तीनशे मीटर अंतर ती पार करते, बरोबर आहे. आता पुढे काय म्हणलंय ती त्रिकोण त्रिकोणाकृती मैदानाला पाच फेऱ्या चालत पूर्ण करते. कधी? दररोज. दररोज पाच फेऱ्या पूर्ण पूर्ण करते. मग पाच फेऱ्या, एक फेरी बरोबर जर तीनशे मीटर असेल तर पाच फेऱ्या म्हणजे काय येणार आहे पाच गुणिले तीनशे म्हणजे किती होणार आहे बरोबर पाच त्रिक पंधराशे मीटर, बरोबर. हे काय आहे रोज, दररोज, बरोबर ना. एका दिवसाला ती पाच फेऱ्या म्हणजे पंधराशे मीटर पूर्ण करते. तर एका आठवड्यामध्ये विचारले आपल्याला, मग आठवड्यामध्ये किती दिवस असतात आपल्याला माहिती आहे सात दिवस असतात. मग आठवड्याचा जर विचार केला, आठवड्यात किती अंतर पार करते त्याचा जर विचार केला तर हे एका दिवसामध्ये पंधराशे, तर आठवड्याचे सात दिवस म्हणजे त्याला सातने आपण गुणूया. पंधरा सत किती होतात एकशे पाच आणि पुढचे दोन शून्य म्हणजे दहा हजार पाचशे मीटर एवढं अंतर ती काय करते पूर्ण करते. मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर तसं ऑप्शन आपल्याला दिसत नाही. मात्र इथं दहा किलोमीटर आणि पाचशे मीटर आहे, कारण एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर होतो, म्हणजे दहा हजार मीटर म्हणजे दहा किलोमीटर आहे की नाही, दहा किलोमीटर आणि पुढचे पाचशे मीटर. अशा पद्धतीने आपलं पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर येतोय पहा. पुढील प्रश्न आहे पहा, हा दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे. दिलेल्या आकृतीतील प्रत्येक चौरसाची बाजू एक पॉईंट पाच सेमी असल्यास त्या आकृतीची परिमिती किती? हा जो आहे हे प्रत्येक असे छोट्याला छोट्याला तुम्हाला चौरस दिसत आहेत, त्या प्रत्येकाची बाजू जर आपण पाहिली एक पॉईंट पाच म्हणजे इथून इथपर्यंत जे अंतर आहे हे सगळं प्रत्येकाचं किती आहे एक पॉईंट पाच आहे. तर आपल्याला याची परिमिती काढायची. आता याची परिमिती म्हणजे काय, ही जी कडेची आहे ना त्या सर्वांची आपल्याला काय करायची असते बेरीज करायची असते. मग आपण अगोदर काय करू, एकूण किती बाजू होतात ते बघू आणि मग त्या बाजूला किती गुणायचं, फक्त एक पॉईंट पाच ने गुणायचं म्हणजे आपलं उत्तर येणार आहे. समजा मी या ठिकाणून सुरुवात करतो पहा, आकडा देतो एक दोन तीन, समजतंय ना, इथून इथपर्यंत एक बाजू, ही दुसरी बाजू, ही तिसरी बाजू, अशी कप्पे कप्पे मोजत चालायचे पहा. तीन, नंतर ही उभी चार, पाच, सहा, सात, ही उभी आठ, त्याच्यानंतर हा आडवा नऊ, दहा, अकरा, लक्षात येत असेल तुम्हाला, बारा, त्याच्यानंतर इकडं तेरा, चौदा, पंधरा, इथं उभं सोळा, आता हे आडवे परत सतरा, अठरा, एकोणीस, बरोबर. त्याच्यानंतर हा उभा वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि हा राहिलेला चोवीस. म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर एकूण चोवीस अशा बाहेरच्या बाजू त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मग या चोवीस आहेत आणि एका बाजूची लांबी किती आहे, ती आहे एक पॉईंट पाच सेमी. किती आहे एक पॉईंट पाच. म्हणजे आपल्याला फक्त आणि फक्त काय करायचं, चोवीस गुणुले एक पॉईंट पाच करायचे, आपलं उत्तर येणार आहे. आता समजा मी पंधरा दशांश चिन्ह नाहीये असं गृहीत धरायचं सुरुवातीला, म्हणजे पंधरा आणि चोवीसचा गुणाकार करू. पंधरा चौक साठ, आले सहा, पंधरा दुने तीस, तीस आणि सहा किती झाले छत्तीस. आणि आपल्याला दशांश चिन्हाचा आता विचार करायचा, इकडून एक घर सोडायचं म्हणजे इकडून एक घर म्हणजे छत्तीस पॉईंट शून्य म्हणजे छत्तीस सेमी हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर दिसत आहे आपल्याला. पुढील प्रश्न पहा, हा दोन हजार बावीस ला विचारलेला आहे पाचवी स्कॉलरशिपच्या. खालील आकृतीतील प्रत्येक चौरसाचे क्षेत्रफळ एक चौरस सेंटीमीटर असल्यास आकृतीची परिमिती काढा. हे जे तुम्हाला चौरस दिसत आहे सगळे सारखेच आहेत बा, त्याचं क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे, किती दिलंय, एक चौरस सेमी, एक चौरस सेमी दिलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, तर आपल्याला त्याची ही जी टोटल आकृती तुम्हाला दिसते त्याची परिमिती काढायची. आता चौरसाचे जर क्षेत्रफळ चौरसाचे जर क्षेत्रफळ आपण पाहिलं एक चौरस सेंटीमीटर आहे, बरोबर ना, एक स्क्वेअर सेंटीमीटर, तर त्याची बाजू किती येईल बरं? कारण आपल्याला माहिती आहे चौरसाचे क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय असतो, बाजू वर्ग. काय फॉर्म्युला असतो, बाजू वर्ग. मग आपण जर पाहिलं तर बाजू वर्ग हा फॉर्म्युला आहे आणि ते क्षेत्रफळ आहे एक. मग दोन्ही बाजूचे जर वर्गमूळ घेतले तर बाजू किती येणार आहे, एकच येणार आहे. म्हणजे ह्या चौरसाची बाजू जर आपण एक घेतली तर त्याचा वर्ग एकच येतो, म्हणजे एक चौरस सेमी त्याचं क्षेत्रफळ असणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, जर त्याची क्षेत्रफळ एक चौरस सेंटीमीटर असेल तर त्याची बाजू किती येणार आहे, एक सेमी येणार आहे. किती येणार आहे, एक सेमी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, सेंटीमीटरमध्ये आपलं उत्तर येणार आहे, कारण परिमिती ही सेंटीमीटरमध्ये, म्हणजे थोडक्यात ती चौ सेमी नसणार आहे, क्षेत्रफळ नाही. म्हणजे आपला हा चौ सेमीवाला ऑप्शन डायरेक्ट कट होऊन जातो आपला. राहिलेल्यापैकी उत्तर आपण बघूया. आता बाजू जर एक सेंटीमीटर असेल तर आधीच्या प्रश्नाप्रमाणे आपण अगोदर मोजून बघूया किती येतात टोटल आणि त्यांनी त्याला गुणायचं फक्त. सुरुवात मी या ठिकाणून करतो पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे अकरा बारा तेरा चौदा, सॉरी इथं पंधरा, हे सोळा सतरा, हे अठरा एकोणीस वीस एकवीस आणि हे बावीस. ओके, कॅल्क्युलेशन करताना कधी कधी बा इथं सीमित झालं होतं, चौदा नंतर डायरेक्ट इथं आलो मी, हे उभं राहिलं होतं. तर प्रत्येक ही जी कडा आहे ती आपल्याला काय करायची, काउंट करायची. म्हणजे एकूण बावीस झालेले आहेत. मग बावीस जर टोटल असतील तर बावीस गुणुले एक बाजू किती आहे, एकच आहे, बावीस एक बावीस सेंटीमीटर हे आपलं उत्तर येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला अगदी बरोबर येतोय पहा, हे तुमच्या लक्षात आलं असेल. पुढील प्रश्न आपल्याकडे आहे, हा दोन हजार वीस ला विचारलेला प्रश्न आहे पहा, व्यवस्थित पहा. चोवीस सेमी परिमिती असलेल्या चौरसाच्या एका बाजू एवढी आयताची रुंदी आहे.
म्हणजे जो काही चौरस आहे, चौरसाची बाजू आणि आयताची रुंदी सारखी आहे आणि चौरसाची परिमिती आपल्याला दिलेली आहे. पुढे म्हटले पहा, आयताची परिमिती अठ्ठावीस सेमी असल्यास आयताची लांबी किती असेल? आयताची आपल्याला परिमिती दिली, त्याच्यावरून लांबी काढायची. आता आपण एक अगोदर काम करू, आपल्याला चौरसाची परिमिती दिली ना, मग आपण चौरसाची बाजू काढू आणि जेवढी बाजू असणार आहे तेवढीच आयताची रुंदी असणार आहे, बरोबर. आता समजा चौरसाची बघा इथे लिहितो मी, चौरसाची परिमिती किती दिलेली आपल्याला, ती आपल्याला दिलेली आहे चोवीस सेंटीमीटर, बरोबर आहे. चौरसाची परिमिती चोवीस सेंटीमीटर आहे. याच्यावरून मला सांगा चौरसाची बाजू किती येईल बरं? कारण काय असतं, चौरसाची परिमिती म्हणजे काय असतं, चार गुणले बाजू, कारण चौरसाच्या चारी बाजू सारख्या असतात आणि चारी बाजूंची बेरीज चोवीस सेंटीमीटर आहे. मग चौरसाची एक बाजू जर आपण विचार केला तर त्या चोवीसला कितीने भागायचं, चारने भागायचं, कारण चारी बाजूंची बेरीज चोवीस आहे ना. मग चोवीसला जर चारने भागलं किती येणार, चार सक चोवीस, म्हणजे सहा सेंटीमीटर ही चौरसाची बाजू आली, आहे की नाही? हे लक्षात आलं असेल तुमच्या. आता ही चौरसाची बाजू जेवढी ना तेवढीच आयताची रुंदी बा. मग आयताची रुंदी किती येणार आहे, आयताची रुंदी ती पण असणार आहे सहा सेंटीमीटर. बघा एकदम सोपं आहे, तुमच्या सहज लक्षात येणार आहे. आता मी या ठिकाणी एक हे काढतो पहा, साधा आयत तुमच्या लक्षात येण्यासाठी. बघा आयताची रुंदी किती आली, सहा, म्हणजे ही झाली सहा सेंटीमीटर. इकडून पण किती असणार आहे, सहा सेंटीमीटर असणार आहे, बरोबर का? सहा आणि सहा किती झाले, बारा. फॉर्म्युल्याच्या साहाय्याने पण करू शकता तुम्ही, परंतु सिंपल सिंपल आहे, असं करा, जास्त काही कॉम्प्लिकेटेड होणार नाही. आता आयताची परिमिती या सगळ्या बाजूंची बेरीज किती आहे, अठ्ठावीस आहे. ह्या अठ्ठावीस मधून आपण हे सहा आणि सहा बारा काय करू, वजा करून टाकू बा. आठातून दोन गेले सहा, दोनातून एक गेला एक, म्हणजे सोळा. राहिलेलं किती असणार आहे, सोळा. सोळा म्हणजे किती बरं, आठ आणि आठ. लक्षात आलं? एवढं सोपं होतं. ही आठ जी असणार आहे ती असणार आहे आयताची लांबी. म्हणजे आपला पर्याय क्रमांक किती येतोय बघा, पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर येते, तो म्हणजे कोणता, आठ सेंटीमीटर. पुढील प्रश्न आहे पहा, एका समभुज त्रिकोणाची बाजू दहा सेंटीमीटर आहे. समभुज त्रिकोण आहे आणि त्याची बाजू दहा सेंटीमीटर आहे. या त्रिकोणाच्या परिमिती इतक्या परिमितीचा चौरस काढल्यास, म्हणजे त्रिकोणाची जेवढी परिमिती आहे तेवढ्याच परिमिती जर आपण काय काढला, चौरस काढला, तर चौरसाची बाजू किती येणार आहे? तर एकदम सोपं आहे पहा. अगोदर त्रिकोणाची आपल्याला बाजू दिली पहा, त्रिकोणाची बाजू किती दिलेली आहे, ती आपल्याला दिली दहा सेंटीमीटर, बरोबर आहे. हा समभुज त्रिकोण आहे म्हणजे त्याच्या सर्व बाजू एकरूप आहेत, सारख्या आहेत. मग या त्रिकोणाची परिमिती किती येईल बरं? परिमिती म्हणजे काय, समभुज त्रिकोणाची परिमिती म्हणजे काय असतं, तीन गुणले बाजू. जी बाजू आपल्याला दिलेली त्याला तीन ने गुणायचं, कारण तिन्ही बाजू सारख्या आहेत, बरोबर ना. मग दहा गुणले तीन किती होणार आहे, तीस सेंटीमीटर. ही काय झाली, त्रिकोणाची परिमिती आली. आता ते काय म्हणतात, त्रिकोणाची जेवढी परिमिती आहे तेवढ्याच परिमितीचा चौरस काढला. म्हणजे या ठिकाणी आपण विचार करू चौरसाची परिमिती.
चौरसाची परिमिती पण किती असणार आहे? तीस सेंटीमीटर असणार आहे. जेवढी त्रिकोणाची परिमिती आहे तेवढीच चौरसाची परिमिती आहे, बरोबर ना. आता मग चौरसाची आपल्याला काय विचारली? फक्त बाजू विचारलेली आहे. मग आपण लिहू चौरसाची बाजू. चौरसाची बाजू बरोबर, आता बघा चौरसाला किती बाजू असतात? चार बाजू असतात आणि चारही सारखे असतात, बरोबर ना. मग चौरसाची परिमिती तीस आहे आणि त्याला चार बाजू असतात. मग आपल्याला एका बाजूचं किंमत भेटेल की नाही? तीसला जर आपण चारने भागलं तर, कारण चार गुणले बाजू चौरसाची परिमिती असते, चारने भागायचं. तीसला जर आपण चारने भागलं तर किती उत्तर येईल बघा. बाजूला तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघू शकता. तीस भागिले चार आहे ना, चार सत अठ्ठावीस, खाली किती उरले? दहा दोन आठ गेले दोन, म्हणजे दोन उरले पहा, तीस मधून अठ्ठावीस गेले. त्याच्यानंतर आपण काय करतो, इथं दशांश चिन्ह देतो आणि इथं शून्य घेतो आणि चार पंचे वीस झालं, म्हणजे किती आली? सात पॉईंट पाच. किती आली? सात पॉईंट पाच सेंटीमीटर. ही काय झाली? त्या चौरसाची बाजू आलेली आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला अगदी बरोबर दिसत आहे तुम्हाला. पुढील प्रश्न पहा, हा दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे पाचवी स्कॉलरशिपला. एकशे चौवेचाळीस चौरस मीटर क्षेत्रफळाच्या एका चौरसाकृती मैदानाला फक्त दोन बाजूंनी तीन पदरी तारेची कुंपण घालण्यासाठी किती लांबीची तार लागेल? आता पहा, आपल्याला सर्वात अगोदर चौरसाचं काय दिलंय? क्षेत्रफळ दिलेलं आहे, बरोबर ना. चौरसाकृती मैदान आहे, हे चौरसाकृती मैदानाचं क्षेत्रफळ आपल्याला दिले एकशे चौवेचाळीस. मग चौरसाकृती मैदानाचं क्षेत्रफळ जर आपल्याला दिलेलं असेल, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर ते एकशे चौवेचाळीस दिलेलं आहे, मग त्याच्यावरून चौरसाची बाजू आपल्याला काढता येईल ना. चौरसाची बाजू किती येईल? एक बाजू जर आपण काढलं, आता चौरसाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय असतो? बाजू वर्ग. काय फॉर्म्युला असतो? बाजू वर्ग. एकशे चौवेचाळीस कोणाचा वर्ग आहे? बाराचा वर्ग आहे, म्हणजे झालं बारा. चौरसाची बाजू किती येणार आहे? बारा येणार आहे. येते एक लक्षात तुम्हाला? चौरसाची बाजू बारा आहे. आता पहा, मी इथे काय करतो, छोटासा एक चौरस काढतो हाताने सहज तुमच्या लक्षात येण्यासाठी. हा एक चौरस आहे, चौरस आकृती मैदान आहे. ह्याची बाजू किती आहे? प्रत्येकी बारा सेंटीमीटर, सॉरी बारा मीटर आलेली आहे, बरोबर ना. बारा मीटर का? कारण क्षेत्रफळ चौरस मीटर मध्ये होतं, बरोबर. आता इथं काय म्हणले माहिती का त्यांनी? फक्त दोन बाजूंनी कुंपण करायचे. समजा आपण गृहीत धरू ही एक बाजू घेतली आणि हे कोणती पण दोन बाजू घ्या, दोन बाजूंनी कुंपण करायचे. मात्र ते कसं करायचे? तीन पदरी कुंपण करायचे, म्हणजे इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत एक पदर झाला, परत इथून दुसरा, अशा पद्धतीने किती पदरी करायचे? तीन पदरी कुंपण करायचे. किती लांबीची तार लागेल असं विचारलंय. आता समजा आपण इथून सुरुवात केली आणि इथून इथपर्यंत जर एक पदर विचार केला, तुम्ही म्हणता हे सगळं का नाही घेतलं? त्यांनी आपल्याला स्पष्ट सांगितलंय फक्त दोन बाजूंनी कुंपण करायचे. इकडून कदाचित त्यांचं पहिलं असेल, आहे का नाही? मग आपण विचार करू एक पदरी, एक पदरी कुंपणासाठी किती मीटर तार लागेल बरं? बारा आणि बारा चोवीस. गोष्ट लक्षात आली का? कारण फक्त एवढ्याच बाजूंचा विचार करणार.
बारा आणि बारा चोवीस मीटर. एक पदरी म्हणजे चोवीस मीटर. तर आपल्याला विचारले किती? तीन पदरी कुंपण करायचे. तीन पदरी म्हणजे चार चोवीसला किती गुणावं लागेल आपल्याला? तीन ने गुणावं लागेल. चोवीस एक चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक किती होतात? बहात्तर मीटर एवढी लांबीची तार लागणार आहे. किती? बहात्तर मीटर. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला अगदी बरोबर येत आहे. पुढचा प्रश्न खूप सोपा आहे पहा, हा दोन हजार अठराला विचारलेला आहे. तर खाली दिलेल्या आकृतीची परिमिती किती आहे? एकदम सोपा आहे. आता परिमिती म्हणजे काय? कोणतीही आकृती असू द्या, परिमिती म्हणजे त्याच्या बाजूंची लांबी असते, बरोबर आहे की नाही? कडेच्या बाजूच्या त्याची लांबी असते. जर मध्ये एखादी अशी ओढली तर ती त्याची बाजू नाही धरायची, मधली तिने बेरीज करायची कडेची, आहे की नाही? मग यांची सगळ्यांची बेरीज करा फक्त. समजा मी इथून केलं दोन, दोन आणि चार सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि तीन पॉईंट पाच किती झाले? अकरा आणि तीन पॉईंट पाच यांची जर आपण बेरीज केली तर किती होणार आहे? अकरा आणि तीन चौदा, बरोबर की नाही? अकरा आणि तीन चौदा म्हणजे चौदा पॉईंट पाच आपलं उत्तर येते. एवढं सोपं प्रश्न होता बा. इथं युनिट दिलेलं आहे त्यांनी, आपण पण युनिटचा विचार नाही करायचा, एकक दिलेलं नाही ना आणि पर्यायामध्ये पण नाहीये. सरळ सरळ फक्त सगळ्यांची बेरीज केली, आपलं उत्तर आलेलं आहे पहा. एवढा सोपा प्रश्न होता. पुढील प्रश्न आहे पहा, अठ्ठेचाळीस मीटर लांबी व बारा मीटर रुंदी असलेल्या हॉलला चौसष्ट चौरसाकृती टाईल्स लागतात, तर प्रत्येक टाईलची परिमिती किती असणार आहे? आता जो हॉल आहे, हॉलची लांबी रुंदी दिली म्हणजे तो आयताकृती हॉल असायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग आपल्याला त्याचा अगोदर क्षेत्रफळ काढायचं पहा. आपण म्हणूया हॉलचे क्षेत्रफळ, हॉलचे क्षेत्रफळ काय? लांबी गुणिले रुंदी, अठ्ठेचाळीस गुणिले बारा, बरोबर आहे. आता काही गुणाकार नाही करत बसत मी, आपल्याला कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल नंतर. आता हॉलचं क्षेत्रफळ जर एवढं आहे आणि या हॉलला किती लागतात? चौसष्ट टाईल्स लागतात, त्या चौरस आकृती आहेत. मग आपल्याला जर एका टाईलचं जर क्षेत्रफळ काढायचं ठरलं, एका टाईलचे क्षेत्रफळ, तर आपल्याला काय करावं लागेल? हॉलचं जे क्षेत्रफळ आहे अठ्ठेचाळीस गुणिले बारा, त्याला कितीने भागायचं? चौसष्टने भागायचं. हॉलच्या क्षेत्रफळाला एकूण किती टाईल्स लागतात त्याने जर भागलं तर त्याने आपल्याला काय भेटणार आहे? एका टाईलचं क्षेत्रफळ मिळणार आहे पहा. मग आपण एका टाईलचं क्षेत्रफळ म्हणजे जे काही चौरस आकृती आहे त्याचं क्षेत्रफळ भेटणार आहे. इथं आपण भाग देऊ अठ्ठेचाळीस गुणिले बारा आणि खाली किती आहे? चौसष्ट आहे. आता समजा मी सोळाने भाग दिला सुरुवातीला, सोळ चौक चौसष्ट, इथं वरती सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर आहे की नाही? आता हे खाली चार आले, ह्या चारने बाराला भाग देतो मी, चार एक चार आणि वरती चार त्रिक बारा, म्हणजे जर विचार केला तर तीन त्रिक किती झाले? नऊ. एका टाईलचं क्षेत्रफळ नऊ आहे. आता ही टाईल कशी आहे? चौरस आकृती आहे. टाईल कशी आहे? चौरसाच्या आकाराची आहे. म्हणजे समजा चौरसाचं क्षेत्रफळ जर नऊ असेल तर त्याची बाजू किती येईल?
टाईलची बाजू, टाईलची बाजू ती किती असेल बरं? ती असणार आहे तीन. किती असणार आहे? तीन. तुम्ही म्हणता ना असं का बरं तीन का बरं? कारण का क्षेत्रफळ काय आहे? चौरस चौरसा क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, मग तीनचा वर्ग किती? नऊ, म्हणून तीन मीटर. समजतंय सर्वांना? आणि पुढे जर आपण पाहिलं तर आपल्याला विचारलंय काय? परिमिती. मग त्याची परिमिती काढायची. हे चौरस आकृती टाईल आहे, तिची बाजू तीन आहे, मग आता त्याला कितीने गुणावं लागेल? चारने, कारण ही पण तीन, ही पण तीन, ही पण तीन, चौक बारा मीटर ही त्याची काय असणार आहे? परिमिती असणार आहे. एवढा सोपा प्रश्न होता पहा. पर्याय क्रमांक चार आपला अगदी बरोबर येत आहे. पुढील प्रश्न आहे पहा, हा दोन हजार सतराला विचारलेला प्रश्न आहे. बारा सेंटीमीटर लांबी व पाच सेंटीमीटर रुंदीचे दोन आयत परस्परांना रुंदीकडून जोडले तर तयार होणाऱ्या आकृतीची परिमिती किती? सरळ आहे पहा, दोन आयत येतं, त्याची आपल्याला लांबी आणि रुंदी दिली. आता मी एक छोटंसं आयत काढतो तुमच्या लक्षात येण्यासाठी. समजा हा एक आयत आहे आणि हा दुसरा एक आयत आहे बा, बरोबर आहे. त्याची किती आहे? बारा सेंटीमीटर लांबी आहे आणि पाच सेंटीमीटर रुंदी आहे. हेच आहे, याचं पण किती आहे? बारा आणि पाचच असणार आहे. आपल्याला काय करायचंय? हे दोन एकमेकांना जोडायचे आहेत, मात्र कसे जोडायचे ते? रुंदीकडून जोडायचे आहेत. हे असे लांबीकडून जोडायचे नाही आहेत आपल्याला, हे असे नाही जोडायचे आपल्याला. कसे जोडायचे? रुंदीकडून. म्हणजे समजा पहिला जर आयत घेतला अशा पद्धतीने तर दुसरा आयत बरोबर इथून पुढे असं जोडायचं याला. लक्षात आलं? म्हणजे आपण काय केलं, त्याला रुंदीकडून जोडले. बघा ही रुंदी आहे, इकडून जोडले, इथं पॅच केले. मग आता आपल्याला याची परिमिती, ही जी तयार होणारी आकृती आहे हिची परिमिती काढायची आहे. आता बघा आपण याच्या अगोदर लिहून ठेवू, इथं किती आहे? पाच, ही बाजू रुंदी पाच आहे, इकडून पण किती असणार आहे? पाच. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर ही किती होती? बारा, ही पण किती आहे? बारा. लांबी आहे ना, दोन आहे सेपरेट सेपरेट होतात, ही पण बारा आणि ही पण किती? बारा. आता इथली ही म्हटलं धरायचं का? तर हे धरायचं नाही, कारण आकृती आपली अशी तयार झाली. परिमिती म्हणजे त्याच्या कडेच्या बाजूची बेरीज. मग आता यांची फक्त काय करायची, सगळ्यांची बेरीज करून घ्यायची. बारा किती आहे? बारा एक बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, हे झाले अठ्ठेचाळीस आणि पाच आणि पाच किती? दहा, म्हणजे अठ्ठेचाळीस आणि दहा किती झाले? अठ्ठावन्न सेंटीमीटर. हां सॉरी, थोडंसं रॉंग झालेलं, म्हणजे उत्तर बरोबर आहे आपलं. हे जे प्रश्न लिहिताना दोन हजार सतराचा जो प्रश्न आहे तर देताना आपल्याला बारा सेंटीमीटर न देता तेरा सेंटीमीटर दिलं होतं पा, तेरा सेंटीमीटर दिलं होतं आणि मग त्याचं उत्तर येणार, कारण ऑप्शनमध्ये आपल्याला अठ्ठावन्न कुठे दिसत नाही. तेरा सेंटीमीटर त्याचं लांबी दिलेली आहे, पण मी चुकून बारा लिहिली. तर जर तेरा सेंटीमीटर जर असेल तर बघा किती येणार आहे, तुमच्या लगेच उत्तर लक्षात येईल. तेरा तेरा जर असेल तर हे किती झाले? तेरा चौक तेरा तेरा दोन सव्वीस, तेरा ते एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा चौक बावन्न आणि पाच आणि पाच किती? दहा, म्हणजे बावन्न आणि दहा किती झाले? बासष्ट सेंटीमीटर हे आपलं उत्तर येणार आहे. हे आधीचं चुकलं थोडंसं, पण पॅटर्न तोच आहे, फक्त बारा सेंटीमीटर ऐवजी तेरा त्यांनी दिलेलं आहे, चुकून माझ्याकडून बारा झालं होतं. तर बासष्ट सेंटीमीटर हे अगदी बरोबर येत आहे पहा.
म्हणजे पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने पहा मित्रांनो, आपण परिमिती या घटकावर आधारित प्रश्न घेतलेले आहेत पाचवी स्कॉलरशिपमध्ये आतापर्यंत आलेले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही इतर समजा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे त्यासाठी तुम्ही आपलं जर नोटिफिकेशन ऑन करून ठेवलं तर तुम्हाला ते व्हिडिओ दिसून जाईल. धन्यवाद.